नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माजी नगरसेविकेच्या घरी चोरी होऊन एक कोटीहून अधिक रकमेचे दागिने लंपास झाले. या प्रकरणी चोवीस तासांत हा गुन्हा उघडकीस आणत आंतरराज्यातील तीन रेकॉर्डवरील सराईत आरोपितांची टोळी जेरबंद करून सत्तावन्न लाख सहासष्ट हजार दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. मुद्देमाल हस्तगत केल्यामुळे पथकाला पोलीस आयुक्त यांनी पंच्याहत्तर हजार रुपयांचं बक्षीस मंजूर केलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की माजी नगरसेविका ममता पाटील यांच्या निवासस्थानी सोमवारी मध्यरात्री झालेल्या घरफोडीमध्ये एक कोटीहून अधिकचे दागिने आणि रोख रकमेची लूट करण्यात आली. मंगळवारी सायंकाळी उशिरा सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. नौका रेसिडेन्सीतील सदनिकेतन डॉक्टर शैलेंद्र पाटील आणि माजी नगरसेविका ममता पाटील या कुटुंबियासह राहतात. काही कामानिमित्त ते धुळे येथे गेल्या होत्या. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी घरफोडी करून एक कोटीहून अधिकचे मौल्यवान दागिने, रोख रक्कम असा मुद्देमाल लंपास केला. विशेष म्हणजे या इमारतीतील इतर सदनिकांमध्ये रहिवाशी असतानाही याविषयी कोणालाही माहीत झालं नाही. मंगळवारी सकाळी सफाई कर्मचारी साफसफाईसाठी आल्यावर घरफोडी झाल्याचं लक्षात आलं. समोरील इमारतीमधील सीसीटीव्ही चित्रणात तीन जण चोरी करत असल्याचं दिसून येत आहे. घरफोडीविषयी नातेवाईकांनी डॉक्टर पाटील यांना माहिती दिली. घटनास्थळी पोलीस उपायुक्त, स्थानिक गुन्हे शाखा तसेच गुन्हे शाखा विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी भेट देत पाहणी केली. गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी समांतर तपास दरम्यान घटनास्थळास तात्काळ भेट देऊन पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्यासाठी नाशिक शहर परिसरात रवाना केले. यावेळी या पथकानं भीमवाडी गंजमाळ येथे सापळा लावून गोरखसिंग ना गागासिंग टाक वयवर्ष पस्तीस, दीपक तुकाराम जाधव वयवर्ष तेहतीस, अमनसिंग पंजाबसिंग टाक वयवर्ष तीस, राहणार भीमवाडी गंजमाळ यांना सापळा लावून पकडून त्यांनी दिलेल्या कबुलीवरून हा गुन्हा उघडकीस आलाय. आरोपी अमनसिंग पंजाबसिंग टाक व दीपक तुकाराम जाधव यांनी दिलेल्या निवेदन गुन्ह्यातील चोरी गेलेला माल छप्पन्न लाख एकतीस हजार दोनशे दहा रुपये किमतीचे आठशे सहासष्ट ग्रॅम वजनाची सोन्याचे वेगवेगळे दागिने आणि लगड हस्तगत करण्यात आले. त्याबाबतचा सविस्तर पंचनामा करण्यात आलाय. यामध्ये गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल सुमारे दोन ते तीन दिवसांपूर्वी श्रीलक्ष्मी पार्क अपार्टमेंटच्या पार्किंगमधून इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्यामुळे चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. तर आरोपींना पुढील तपासासाठी सरकारवाडे पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. मात्र हा गुन्ह्याचा चोवीस तासांच्या आत शोध लावल्यामुळे आणि आरोपींना ताब्यात घेतल्यामुळे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस पथकांचा पंच्याहत्तर हजार रुपयांचे बक्षीस मंजूर करून सत्कार करण्यात येणार आहे.
पूर्वी एक घरफोडी झालेली होती. सत्तावन्न लाखाची ती घरफोडी होती आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचंच लक्ष, कारण मीडियामधून आणि समाजाच्या सर्व स्तरामधून अनेक फोन आम्हाला आलेले होते की हे काय झालं, कसं झालं आणि डिटेक्शनचं काय. तर मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो की आपल्या नाशिक पोलीसचे D C P crime Shri Prashant Bachhav यांच्या लिडरशिप आणि मार्गदर्शनाखाली आणि A C P crime Sandeep Mitke यांनी सुपरवाईज केलेले आणि unit one P I Shri Madhukar Kad यांच्या टीमनी अतिशय उत्कृष्ट कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे हा रिकवर झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये सत्तावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. ही एक एच बी टी होती, म्हणजे हाऊस ब्रेकिंग थेफ्ट, ज्याला आपण घरफोडी म्हणतो. तर ती घरफोडी होती आणि घरफोडीमध्ये दागिने आणि साधारण दोन लाख रुपयाचे अमेरिकन डॉलर्स हे चोरीला गेलेले होते. याच्यामध्ये आपण जे सोन्या चांदीचे आणि डायमंडचे दागिने होते ते पूर्ण रिकवर केलेले आहेत. फक्त जे डॉलर्स आहेत ते त्यांनी कुठेतरी नाल्यामध्ये किंवा कुठेतरी फेकून दिले, त्यांना डॉलर्स काय ते समजलं नाही. आणि त्याच्यामध्ये खूप मेहनत घेऊन आमचे युनिट वनची जी टीम आहे, युनिट वन आपल्याकडे मॅक्झिमम आपल्याकडचे रॉबरीज, डेकॉयटीज, मर्डर्स ह्या सगळ्यामध्ये युनिट वनच्या टीमनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी आत्तापर्यंत नेहमीच बजावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी विशेष नाव घेऊ इच्छितो पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या यांनी ही टीम लीड केलेली होती आणि दिवस रात्र म्हणजे कंटिन्युअस यांचं काम चालू होतं. यांचे सकाळी फोन यायचे, दुपारी, रात्री, कधी हे झोपले दोन दिवस मला माहिती नाही. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ आणि पोलीस अंमलदार राम बर्डे हे मागे जे सगळे आमचे सुपर हिरो उभे आहेत यांच्या अथक मेहनतीने आणि यांच्या यांची जी काही गोपनीय यंत्रणा आहे त्यांची आणि त्यांच्या युनिट वनचे इन्चार्ज पी I Madhukar कड यांची, त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणामध्ये त्यांनी जो काही म्हणजे पूर्ण सीट शहरातले जे काही डाटा आहे आपला बिग डाटा, तर तो ॲनालाइज करणं असेल आणि त्याच्यावरून ते सर्व ॲनालिसिस करून रिझल्टपर्यंत पोचणं असेल, तर ह्या सर्व मंडळींनी हे केलेलं आहे. मी या ठिकाणी आपल्याला माहिती द्यायला आणि प्रेससाठी पण आलेलो आहे, पण या सर्व टीमचं कौतुक करायला आलेलो आहे, कारण आमच्या क्राईम ब्रांचची टीम आणि विशेष करून युनिट वन आणि हे सर्व मंडळी जे आहेत ते वेळोवेळी ज्यावेळी काही क्रायसिस असेल किंवा एखादा हाय प्रोफाईल किंवा मीडियामध्ये ज्याचा फ्लॅश झालेला आहे अशा प्रकारचा एखादा इन्सिडेंट झाला, मग तो लॉ अँड ऑर्डर इन्सिडेंट असेल किंवा एखादा क्राईम असेल, की हे सर्व क्राईम ब्रांचची मंडळी, पोलीस स्टेशन, क्राईम ब्रांच असा कुठलाही फरक न करता अतिशय तत्परतेने आणि अतिशय आत्तापर्यंत त्यांनी जे रिझल्ट दिलेले आहेत, मी त्यांचं सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो. ह्याच्यामध्ये कधी डिटेक्ट होणार, काय होणार, तर तुमचं आणि आमचं दोघां माझं आणि तुमचं दोघांचं अभिनंदन आणि आपण एकत्र मिळून या सगळ्यांचे आभार मानूया. तर मी सर्व टीमला पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस डिक्लेअर करतो. त्याचबरोबर मी आपल्याला विनंती करतो की माझ्या बोलण्याला कमी कव्हरेज देऊन इकडे जे काही आमच्या मागे हे खरोखर काम करणारे लोक उभे आहेत तर त्यांचीही काय त्यांचं बोलणं आहे, आमचे युनिट वनचे इन्चार्ज यांचं काय म्हणणं आहे किंवा ए सी पी क्राईम ज्यांनी सुपर कधी डिटेक्ट होणार, काय होणार, तर तुमचं आणि आमचं दोघां माझं आणि तुमचं दोघांचं अभिनंदन आणि आपण एकत्र मिळून या सगळ्यांचे आभार मानूया. तर मी सर्व टीमला पंच्याहत्तर हजार रुपयाचं बक्षीस डिक्लेअर करतो. त्याचबरोबर मी आपल्याला विनंती करतो की माझ्या बोलण्याला कमी कव्हरेज देऊन इकडे जे काही आमच्या मागे हे खरोखर काम करणारे लोक उभे आहेत तर त्यांचीही काय त्यांचं बोलणं आहे, आमचे युनिट वनचे इन्चार्ज यांचं काय म्हणणं आहे किंवा ए सी पी क्राईम ज्यांनी सुपर.
आणि पहिला फोन हा डी सी पी क्राईम साहेब श्री बच्चाव साहेबांना आला. साहेबांनी मला फोन केला की असं असं घडलेलं आहे, सकाळची घटना आहे. साहेब म्हणलं मी लगेच जातो. आम्ही सगळे लोक आमच्या युनिटचे युनिट वनचे सर्व स्टाफ इमिजिएट सर पाचच मिनटात राखा कॉलनीत पोचलेला होता. आणि ते म्हणजे पोचून सगळी माहिती घेतली, सगळे फुटेज पाहिले सर. तिथं यांनी डी व्ही आरसुद्धा चोरी केला होता. तो डी व्ही आर आतमधल्या बेडरूममध्ये यांचा डी व्ही आर होता, तो डी व्ही आर तोडून नेला होता. आणि यांची मोडच आहे सर ही की डी व्ही आर कधीही ठेवत नाही. ही जी गँग आहे हे डी व्ही आर कधीही ठेवत नाही. त्याच्यामुळं हे थोडं धाडसाची घरफोडी होती एवढं आम्हाला लगेच लक्षात आलं होतं. मग हे आमचे सगळे युनिट एकची टीम सगळे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शहरात जे सी सी टी व्ही जिथं जिथं लागलेत त्याचं विश्लेषण केलं. रात्री साडे अकरा पावणे बाराला आम्हाला क्ल्यू लागला की एका ठिकाणाहून राईट टर्न घेतला सर, एका चौकामधून गडकरी चौकाच्या पुढच्या चौकातून राईट टर्न घेतला आणि परत राईट घेतला. तिथं आम्हाला क्ल्यू मिळाला की हे कुठं चाललेत आणि काय. त्यानंतर याला आप्पा पानोळ आणि मुख्तार हे रात्रभर तिथंच होते सर. रा परत सकाळी आल्यापासून तिथंच ठेवले होते.
चेतन त्यांना लीड करत होता आणि विशालला मग माहिती मिळाली होती की ते ॲक्च्युली घरात आहे. मी सरांना फोन केला, सर मला दामिनी लागेल किंवा मला महिला लागतील, कारण मी शक्य नव्हतं इमिजिएट ते अटॅक करतात सर. मागच्या वेळेस त्यांनी स्वतःला मारून घेतलं होतं आणि ते महिला सगळ्या अटॅक करतात. तर मग आम्ही सगळे तीच आमचे स्टाफचे पंचवीस एक लोक आहेत ते सगळे सगळे तयार केले आणि एकदा बिलकुल बिंदासपणे कारवाई करायची म्हणलं, काही घाबरायचं नाही, आपण कुठे हे नाही. आम्ही जाऊन तिथं कारवाई केली. आम्ही भद्रकालीचा स्टाफसुद्धा स्टँड बाय ठेवला होता सर, ते आम्हाला गरज लागली तर म्हणलं आपण भद्रकालीचा स्टाफ तिथं बोलू. त्यांनाही स्टँड बाय ठेवून पी आय गजेंद्र पाटीलांना फोन करून ते बी स्वतः तयार होते आणि आम्ही सर्वांनी हे टीमवर्क म्हणून काम केलेलं आहे. आम्हाला एवढंच समाधान आहे की त्या ताईंच्या डोळ्यातले अश्रू आम्ही लगेच म्हणजे त्या त्यांचे आजही अश्रू आहेत आणि ते अश्रू आम्हाला खूप काही सांगून गेलं. तर ते हा गुन्हा असा ओपन झालेला आहे. याच्यात आमच्या सर्व टीमचंच हे उत्कृष्ट काम केलेलं आहे, कारण आमचा गार्ड पारा करणारासुद्धा तेवढाच कर्मचारी महत्त्वाचा असतो. याच्यासाठी असतो की हे कर्म हे आरोपी सर मारून घेतात, काही करतात सर, डोकं फोडून घेणार, मारून घेणार, आपल्याला पुढं तपास करून देत नाही, रिकव्हरी देत नाहीत सर. मेन म्हणजे हे कोणत्या गुन्ह्यात अटक झाली तर रिकव्हरी कधीच देत नाही. पण आम्ही टॅक्टफुली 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 करून करून ती सगळी रिकव्हरी केलेली आहे. आणि माझ्यापेक्षा जास्त परे त्रास डी सी पी साहेबांना झालेला आहे, कारण सर कमीत कमी शंभर फोन सरांनी अटेंड केले असतील. मग मला रात्री परत साडे अकराला फोन केला, आहे कड म्हणे असं असं आहे. म्हणलं सर निघून जाईल आपली, आपल्याला दोन दिवस द्या फक्त म्हणलं सर. पण आम्ही दोन दिवस नाही, आम्ही चोवीस तासाच्या आत तुमची घरफोडी ओपन केलेली आहे दिवशी सकाळी सर.
परवा सकाळी नऊ वाजता मला जेव्हा धुळ्यावरून फोन आला, मी तात्काळ आमच्या क्राईम वनची जे जे पी आय आहेत कडसाहेब यांना कळवून त्या ठिकाणी जायला सांगितलं. आणि.
मंगळसूत्रापासून प्रत्येक दागिने त्याच्यात होते आणि कुठेतरी भावना जुडलेली होती, त्यामुळे अतिशय पूर्ण परिवार डिस्टर्ब झाला होता. आणि नाशिक सिटी पोलिसांचं मी मनापासून आमच्या सर्व परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. आदरणीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब असतील, डी सी पी क्राईम आदरणीय प्रशांत बच्छाव सर असतील, क्राईम वनचे आदरणीय पी आय मधुकर कड साहेब असतील, उपनिरीक्षक चेतनजी आणि संपूर्ण क्राईम वनची टीम असेल आणि क्राईम वन बरोबरच इतर त्यांना सहकार्य करणारे सरकारवाडा, भद्रकाली आणि इतर जे इंटरनल पोलिसांचे डिपार्टमेंट असतील, सी सी टी व्ही असेल, डॉग स्क्वॅड, फिंगरप्रिंट सगळेच त्या दिवशी. आणि मी आपल्याला इथे विशेष करून उल्लेख करतो का पोलिसांबद्दल बोललं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, पण मी इथे आपण हे माझा मुद्दा हायलाईट करा की त्यांना कळायला कळायला पाच मिनिटांनी पूर्ण पोलीस यंत्रणा म्हणजे P I Madhukar Kad sir, D C P Bachhav sir, सर्वच म्हणजे डी सी पी मोनेकर राऊत सर्वच त्या ठिकाणी घटनास्थळी हजर झाले, सरकारवाड्याचे असतील. आणि त्यांनी तातडीने म्हणजे ममताताई, डॉक्टर शैलेंद्र पाटील साहेब हे धुळ्यात होते, पण त्यांच्या आधी पोलीस येऊन त्यांनी संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. कोणालाही न सांगता, कोणाला न कळवता त्यांनी त्यांच्या एंडनी सी सी टी व्हीचं पूर्ण फुटेज घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या एंडनी फिंगरप्रिंट, डॉग स्क्वॅड सगळे आले आणि उद्या युद्ध पातळीवर त्यांनी तपासाची यंत्रणा हलवली. आणि खरोखरच आपलं मनापासून आभार आहे का त्यांनी एवढी वेगाने यंत्रणा हलवली. आणि मला वाटतं का जवळपास संदीप कर्णिक सरांच्या टीममधील जवळपास सव्वाशेच्या वर मला वाटतं पोलीस अधिकारी व कर्मचारी हे या मोहिमेत सामील होते की पूर्णपणे यांनी ठरवलंच होतं की कुठल्याही परिस्थितीत चोवीस तासात हे करावं. त्यांनी ममताताईला आल्याला सांगितलं का आम्ही शंभर टक्के पॉझिटिव्हली आपलं हे करू आणि खरं तर त्यांनी सांगितल्या वेळेच्याही कमी वेळात इथे त्यांनी तपासाचं सूत्र हलवून आरोपींना पण अटक केली. आणि विशेष करून हे जे आरोपी आहेत ते इतके निगरगट्ट असतात की त्यांना किती मारझोड केली तरी जे त्यांनी चोरी केलेल्या वस्तू असतात ते परत देत नाही, असा त्यांचा इतिहास आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमधला. पण त्यांनी पोलिसांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी मुद्देमाल शंभर टक्के म्हणजे डॉलर सोडले तर शंभर टक्के ज्वेलरी परत पुन्हा आम्हाला भेटली आहे. त्यामुळे मी संपूर्ण परिवारतर्फे डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील यांच्यातर्फे, डॉक्टर शैलेंद्र पाटील यांच्यातर्फे पोलीस डिपार्टमेंटचे मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही आपले कायमस्वरूपी ऋणी आहोत, एवढंच सांगतो. धन्यवाद. डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील ज्या नाशिक महापालिकेच्या माजी नगरसेविका पण होत्या, त्या धुळ्याला काही कामानिमित्त गेल्या असताना घरी कोणी नसताना राका कॉलनी जो अतिशय दाट लोकवस्तीचा परिसर आहे शरणपूर रोड येथे, तिथे नवकर रेसिडेन्सीमध्ये अतिशय धाडसी घरफोडी ही झाली आणि कुठेतरी अतिशय मोठ्या किमतीचा मुद्देमाल जो होता आणि हा फक्त आपल्याला साहेबांनी दाखवला की काय काय वस्तू होत्या, तर मला वाटतं याच्या किमतीपेक्षा याच्या मागच्या भावना महत्त्वाच्या होत्या. म्हणजे फक्त ममताताई नाही तर ममताताईचे आई, त्यांच्या आजी आजोबा सर्वांची अमूल्य ठेवी अशा ज्यांना गेल्या पन्नास वर्षापासूनचा वारसा होता अशा.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.